चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
पस्तीस वर्षाच्या सेवेचा प्रवास सन्मानाने संपन्न. दानोळीच्या प्रशांत मल्लाडे यांचा सत्कार सोहळा. समर्थ सेवा फाउंडेशन दानोळी संचलित संयोग व्यसनमुक्ती केंद्र तमदलगे आणि श्रीवर्धन पाटील फाउंडेशन संचलित एस पी विद्यानिकेतन जैनापूर, शिवतेज युवा ग्रुप दानोळी व जनजागृती तरुण मंडळ दानोळी यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हा परिषद विद्यामंदिर संगमनगर तारदाळचे आदर्श शिक्षक व प्रभारी मुख्याध्यापक प्रशांत बाबुराव मल्लाडे यांच्या सेवानिवृत्तीनिमित्त सेवानिवृत्ती सदिच्छा समारंभ उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षपदी जिल्हा परिषद बांधकाम समिती कोल्हापूरचे माजी सभापती महादेवराव धनवडे होते. अध्यक्षीय भाषणात बोलताना धनवडे म्हणाले, प्रशांत मल्लाडे सराबद्दल वक्तव्य करताना मल्लाडे सर हे केवळ शिक्षक नसून समाजकारणाची जाण असणारे सेवाभावाचे ओतप्रोत भरलेले व्यक्तिमत्व आहे. त्यांनी शिक्षण क्षेत्रात संस्कार मूल्य रुजवली. शिक्षक हा समाजाचा दीपस्तंभ आहे आणि मल्लाडे सरांनी हा दीप अखंडपणे तेजाने प्रज्वलित ठेवला आहे, असे गौरवोद्गार काढले. या कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती असलेले छत्रपती राजाराम सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन शिवाजीराव पाटील, जयसिंगपूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सत्यवान हाके, तसेच महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघाचे राज्य संपर्क प्रमुख राजमोहन पाटील, पुणे विभाग शिक्षक समितीचे अध्यक्ष अर्जुन पाटील, प्राथमिक शिक्षक बँक कोल्हापूरचे माजी चेअरमन व विद्यमान संचालक सुनील एडके, त्याचबरोबर मल्लाडे सरांच्या भगिनी सौ अनंतमती चौगले, सौ सुजाता मिरजे, त्यांचे पुत्र सुशांत मल्लाडे व कुमारी प्रतिमा मल्लाडे, तसेच मल्लाडे सरांच्या सुविद्य पत्नी सौ सुनंदा मल्लाडे यांनीही आपल्या मनोगतात त्यांच्या पस्तीस वर्षाच्या सेवेत विद्यार्थीप्रती असलेला प्रेमभाव, शैक्षणिक आणि सामाजिक बांधिलकी याबद्दल गौरवोद्गार काढले. यावेळी प्रशांत मल्लाडे यांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ व स्मृतिचिन्ह देऊन सपत्नीक सत्कार करण्यात आला. या सत्काराला उत्तर देताना सत्कारमूर्ती मल्लाडे सर म्हणाले की, शिक्षण ही माझ्यासाठी सेवा होती. विद्यार्थ्यांना चांगले माणूस बनवणे हेच माझे ध्येय राहिले. विद्यार्थ्यांचे, सहकाऱ्यांचे व समाजाचे प्रेम हेच माझे सर्वात मोठे पारितोषिक आहे. माझे इथून पुढचे आयुष्य संपूर्ण समाजसेवेसाठी वाहून घेईन, असे विचार व्यक्त केले. यावेळी या कार्यक्रमाचे प्रास्ताविक रुपेश भोसले यांनी केले, तर सत्कार मूर्तीचा परिचय प्राध्यापक प्रतिभा कंगळे यांनी करून दिला, तर कार्यक्रमाचे आभार अण्णासाहेब पाटील यांनी केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ रेखा गायकवाड यांनी केले. यावेळी या कार्यक्रमात दिगंबर जैन समाजाचे माजी ट्रस्टी अमगोंडा पाटील आनंदा, दानोळीचे माजी सरपंच बापूसो दळवी, गुंडू दळवी नाना, जिजाऊ महिला पतसंस्थेचे संस्थापक अशोक कोळी, खोतवाडी गावचे सरपंच विशाल कुंभार, माजी उपसरपंच व व सदस्य गजानन नल नलगे, विविध क्षेत्रातील मान्यवर तसेच शिक्षक वृद्ध मित्रमंडळी व नातेवाईक व दानोळी गावातील अनेक मान्यवरांसहित ग्रामस्थही उपस्थित होते.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.